पंचायत समिती कर्मचाऱ्यांचं एक दिवसीय काम बंद आंदोलन, तहसीलदारांना दिले निवेदन. लातूर जिल्ह्यातील उदगीर पंचायत समिती कार्यालयात घरकुल विभागात कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्यांना दोन तरुणांनी कार्यालयातच वाद घालून मारहाण केल्याची घटना काल चार ऑगस्ट रोजी घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज पाच ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी संघटनेने एक दिवसीय काम बंद आंदोलन पुकारले. त्या अनुषंगाने आज जळकोट पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांनीही एक दिवसीय काम बंद आंदोलन करून कर्मचाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत मारहाण करणाऱ्या दोषींना कठोर शासन व्हावे या मागणीचे तहसीलदार राजेश लांडगे यांना एक निवेदन दिलं आहे. मारहाण झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून मारहाण करणाऱ्या दोन व्यक्तींवर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल देखील करण्यात आला असून मारहाण करणाऱ्या दोघांनाही उदगीर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. परंतु मारहाण करणाऱ्यांना कठोर शासन झाले तरच भविष्यात विनाकारण कोणीही कर्मचाऱ्यांवर हात उचलणार नाही, असं मत आंदोलक कर्मचाऱ्यांनी यावेळी व्यक्त केले.
मधील कर्मचारी पंकज दंडिमे यांना झालेल्या शिवीगाळ व मारहाणीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर
मारहाण झालेल्या घटनेचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
कर्मचारी संघटनेचा कर्मचारी संघटनेचा हम सब हम सब
विजय असो, विजय असो. एक है, एक है. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, दादागिरी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, दादागिरी नहीं सहेंगे.
पंचायत समिती कर्मचारी संघटनेचा पंचायत समिती कर्मचारी संघटनेचा हम सब हम सब नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
दादागिरी नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
दादागिरी नहीं सहेंगे.
हम सब कर्मचारी संघटनेचा कर्मचारी संघटनेचा कर्मचारी संघटनेचा हम सब हम सब
एक है. विजय असो, विजय असो, विजय असो. एक है, एक है. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, दादागिरी नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, दादागिरी.
काल पंचायत समिती उदगीर येथे घरकुल विभागाचे कनिष्ठ सहाय्यक पंकज दंडिमे हे कार्यालयीन कामकाज करीत असताना तेथे दोन समाजकंटक येऊन त्यांच्याशी घरकुलाचे बिल का टाकत नाहीस असा हुज्जाव करून त्यांना शिवीगाळ व मारहाण केलेली आहे. त्याबद्दल आरोपींना अटक करून जास्तीत जास्त सजा द्यावी ही आमची आज संघटनेची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज सर्वजण तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. तसेच गटविकास अधिकारी यांनाही निवेदन देऊन एक दिवसाचे काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. शासनाने आरोपीवर जास्तीत जास्त कठोर कारवाई केल्यानंतर यानंतर कुणीही समाजकंटक असं कर्मचाऱ्यावर वारंवार शिवीगाळ करणे किंवा मारहाण करण्याची घटना घडणार नाही. तर आमची एवढीच एक मागणी आहे की आरोपीस जास्तीत जास्त सजा व्हावी. क्षेत्र लातूर तसेच सर्व पंचायत समितीच्या कर्मचारी संघटना असो, शाखा अभियंता कर्मचारी संघटना असो, लिपिक लेखावा वर्गातील कर्मचारी असो, सर्व संघटनेने एकत्रित येऊन हा एक दिवसीय बंद आंदोलन पुकारलेला आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी ह्या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे.
कर्मचारी संघटनेचा कर्मचारी संघटनेचा हम सब हम सब.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.